मला सांगा आता सर्व सन्माननीय व्यासपीठ, मी खरं बोलू? खरं बोलायचं ना? हा, खरं बोलतो जे आवश्यक आहे. आपली सर्वांची निष्ठा कोणी कुठच्या पक्षात असू द्या, आपली निष्ठा पहिली कुठे असायला पाहिजे? आपल्या मातृभूमीशी एक, दुसरी कुठे असायला हवी? आपल्या जनतेशी, आणि त्याच्यानंतर पक्ष नेते कोण असतील ते. ते नरक यातना दोन हजार नऊ ला माझं काय नशीब होतं मला माहित नाही, परंतु दोन हजार नऊ ला मी आमदार झालो आणि जेव्हा त्यावेळेस आंदोलन नेहमी व्हायची, कचरा डेपोचा वास, कचरा पेटायचा, कचरा पावसाळ्यात वास यायचा, उन्हाळ्यात पेटायचा, सगळं धूर धूर असायचं, कोणी लग्न करायला तयार नसायचं, मुलं जन्म घेताना सांगायचे बाबा नाही तिकडे जाऊन माहेरी जाऊन जन्म घ्या, लहान मुलांना त्रास नको. अशा नरक यातनामधून जेव्हा दोन हजार नऊ ला मी आमदार झालो त्याच्या अगोदर कोणाचं थांग न पट्टा, आंदोलन खूप व्हायची, पण राजकारणातले प्रमुख व्यक्ती जोपर्यंत लक्ष देत नाही तर आंदोलन करून काहीही फायदा होत नाही. वाईट अवस्था होती, नरक यातना. या का झाल्या होत्या? याच्या अगोदर कचरा डेपो कुठे होता? कोथरूडला. आणि कोथरूडला एका काँग्रेसच्या नगरसेविकेला आमदार करा, मी तुमचा कचरा डेपो हा पुण्याच्या बाहेर नेतो, हा शब्द एका काँग्रेसच्या नेत्याने दिला आणि त्याच्यासाठी हे भूत आपल्या सगळ्यांच्या डोक्यावर त्यावेळेस आलं. लोकांना, शेतकऱ्यांना वाटलं फुकट खतं मिळणार आहे, काय होणार, त्याचे परिणाम काय कोणाला माहित नव्हतं आणि त्यावेळेस तेवढा विरोध झाला नाही. दोन हजार नऊ ला मी आमदार झालो आणि मला तारीख आठवते की दोन हजार चौदाला आंदोलन खूप व्हायची, सगळं व्हायचं. दोन हजार चौदाला मी लक्षवेधी मांडली अधिवेशनामध्ये. त्याच्या अगोदर बरेच प्रयत्न केले पण काही होत नव्हतं. आणि पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना दोन हजार चौदाला मी पहिल्यांदा लक्षवेधी मांडली, ती मान्य झाली. त्याच्या अगोदर तीन वर्ष करत होतो, विरोधी आमदार होतो, त्यावेळेस सत्ताधारी अध्यक्ष असायचे काँग्रेसच, आमची लक्षवेधी घ्यायचीच नाही, पण पृथ्वीराज चव्हाणांनी ती त्यावेळेस घेतली आणि प्रचंड खडाजंगी झाली. गणपतराव देशमुख असतील, सगळ्या आमदारांनी जवळजवळ तीन तास ही लक्षवेधी चालली आणि सगळ्यांचं कन्क्लुजन आलं की जर पुण्याचा पंधराशे टन कचरा जर फुरसुंगी आणि देवाच्या ओढीच्या बोकांनी मारला जात असेल, लिचेटमुळे पाणी सगळे खराब झालेले आहे, वासाने लोकांना त्रास होत आहे, तर याच्यासाठी काय काय पाहिजे? तीन गोष्टी मी त्यावेळेस सांगितलं. एक, ताबडतोब पाण्याची योजना मंजूर झाली पाहिजे. नंबर दोन, जो कचरा टाकलाय तो कचरा किती आहे? ऐंशी लाख मेट्रिक टन, तेवीस वर्षाचा कचरा होता त्यावेळेस. आणि मी विधानसभेमध्ये धमकी दिली, असा उघडा कचरा टाकणे हा गुन्हा आहे आणि मी जराही घाबरणार नाही. उद्या हा सगळा विषय मी आंतरराष्ट्रीय स्तरावर जे पर्यावरणाचे कायदे आहेत तिथपर्यंत जायला मी घाबरणार नाही, सरकारला त्रास होईल. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं कचरा डेपोचं कॅपिंग, एकशे दहा कोटीचं कचरा डेपोचं कॅपिंग, जेणेकरून माती भरा, झाडं लावा, जेणेकरून जो गॅस आहे मिथेन तयार होतोय तो खालच्या खालून पेटून बाजूला निघून जाईल आणि लिचेट वगैरे पाणीच वर जाणार नाही, याच्यासाठी कॅपिंग करा. एक पाण्याची योजना, दुसरी कॅपिंगची योजना आणि तिसरी इमिडिएट या कचरा डेपोमुळे आजूबाजूला बाधित झालेली जी गाव आहेत त्याच्यामध्ये सगळ्या कॉन्क्रीटचे रोड. लक्षवेधीमध्ये प्रचंड गदारोळ झाला. गणपतराव देशमुख आज हयात नाही, त्यांनी सांगितलं जर पुण्याच्या कचरा डेपोमुळे फुरसुंगीच्या आणि देवाच्या ओळीचं खालच्या पाण्याचे सगळे सोर्स खराब झाले असतील तरी सगळी योजना पुणे कॉर्पोरेशनने करून दिली पाहिजे, सरकारचे पैसे लावायचे नाही. मी विनंती केली, शेवटी पुणे कॉर्पोरेशन आपलीच आहे, राज्य सरकार एवढं मोठं आहे, विनंती केली सगळ्यांना. आणि मग तेव्हा ठरलं की पंधरा ते सोळा टक्के पैसे कॉर्पोरेशनने द्यायचे आणि बाकीचे पैसे हे राज्य सरकारने द्यायचे. आपल्या सर्व नेत्यांना मी सांगू इच्छितो, मीटिंग झाली, अधिवेशन संपलं आणि मुंबईत मीटिंग झाली. पुणे कॉर्पोरेशन महापौर, पुणे कॉर्पोरेशन, अजितदादा पवार सगळे होते. आणि मी सांगितलं याच्याशिवाय माघार नाही ना तर मी केसेस करणार सरकारवर. मला महापौर कोण होते मला आठवत नाही, ते म्हणे अहो आमच्या कचऱ्याच्या पोटी तुम्ही आम्हाला लुटताय राव, मग हा दत्ता धनकर तुम्ही लुटताय राव आम्हाला. म्हटलं तुझा कचरा डेपो घेऊन जाणार तर टाकू नको, काय आम्हाला गरज नाही तुमचे एक पैसे. जोरात फाईट झाली आणि शेवटी त्या दिवशी मंजुरी झाली. पण दुर्दैवाने मी तुम्हाला सांगतो, सगळ्या पक्षाचे लोक आहेत, सरकार येईपर्यंत त्याच्यावर कृती शून्य. सरकार आलं, मी मंत्री झालो, मुद्दाम हिस्ट्री सांगतोय तुम्हाला. चौदा पंधराला सगळी इस्टिमेट बनवून घेतली. सोळाला मी मंत्री असताना प्रशासकीय मान्यता मिळवली. काही आता तुम्ही सांगताय, मला प्रशांत बोलला, तुम्ही बोलला, हे काही संबंध इतर पक्षांचा नाही. देवेंद्र फडणवीस, ऐक ऐका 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 ऐका, मी सांगतो, आम्ही मी मी आहे ना, मी सांगतो ना, माझ्या इतकी हिस्ट्री कोणालाच माहित नाही.
ऐका, दोन हजार सोळाला प्रशासकीय मान्यता झाली, मुख्यमंत्री पेयजल योजनेमध्ये ही योजना टाकली गेली. आणि मग जे गणपतराव देशमुख वगैरे सांगितलं होतं त्यातले दहा ते पंधरा टक्के पैसे कॉर्पोरेशनने दिले पाहिजे. आपण नगरसेवक आहात ना, किती तारखेला पैसे दिले हा निर्णय झाला. मुख्यमंत्री पेयजल योजनेमध्ये मंजूर झाली. दोन हजार अठराला सोळा कोटी अधिक नंतर दहा कोटी कधी दिले? भाजप सेनेचं सरकार असताना कंपल्सरी केलं होतं विधानसभेत म्हणून दिले. त्यावेळेस पालकमंत्री कोण होते? सोळा पर्यंत या योजनेचा काही काम झालं नाही. अठराला मी भूमिपूजन केलं. मी मनापासून आभार मानतो देवेंद्र फडणवीसांचे, पक्ष कुठचाही असो, एकशे अठ्ठ्याण्णव कोटी पहिले आणि त्यांनी सांगितलं बापू आजच्या आज सगळे पैसे देतो, चालू करा काम. पूर्णपणे सहकार्य कोणाचं असेल, मामा माझ्या पाठीशी खमके उभे असणारे एकनाथराव शिंदे युडी मिनिस्टर होते ते. लोणीकर आणि मी आलो. मी तुम्हाला या पत्रामध्ये तारखा दिले, तारखा सगळ्या तारखा दिले. लोणीकर साहेब पाणी पुरवठा मंत्री होते ते आणि मी आलो, भूमिपूजन केलं आणि कामाला सुरुवात झाली. दोन हजार अठरा एकोणीस ऐंशी टक्के काम पूर्ण झालं होतं गणेशराव, ऐंशी टक्के. काय राहिलं होतं? इन्कमिंग पाईपलाईन किंवा लष्करामध्ये जे ज्याला आपण चार्ज लाईन बोलतो, लष्करापासून या आपल्या पाच किलोमीटरचं ते अंतर जे होतं लष्कराच्या परवानगी मिळाल्यामुळे राहिलं होतं, नाही तर सगळं काम सिव्हिल बिव्हिल सगळं दोन हजार एकोणीसला कंप्लीट झालं. दुर्दैवाने एवढी सगळी कामं करून राजकारण करून मी पडलो गेलो, माझं काही नाही नुकसान झालं. अडीच वर्ष काम थांबलं. अडीच वर्ष महाविकास आघाडीत असताना मी कटू बोलतोय, मी कुठल्या पक्षावर टीका करत नाही. आमची लॉयल्टी पहिले आमच्या जनतेशी पाहिजे ना, पक्षाची नाही. अडीच वर्षात एक रुपया दिला गेला नाही. फायनान्स मिनिस्टर दादा होते, महाविकास आघाडीचं सरकार होते, उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, फुटी कवडी दिली नाही. बारामतीला एसटी स्टँडला साठ कोटी रुपये, आम्हाला पंचवीस कोटी दिले नाही. नशिबाने तुमचं आमचं नशीब सरकार पडलं, नवीन सरकार आलं. तीस जूनला एकनाथभाई शिंदेंनी शपथ घेतली आणि बरोबर एक महिन्यानंतर गणेशराव दोन ऑगस्ट दोन हजार बावीसला मुख्यमंत्र्यांना घेऊन मी इथे आलो. पश्चिम महाराष्ट्रातली पहिली सभा आणि पहिली व्हिजिट मुख्यमंत्र्यांची. आणि म्हणतो बघा ना, सव्वा चार लोकांना, चार लाख पस्तीस हजार लोकांच्या तोंडात घरात पाणी जाणार आणि पंचवीस कोटी नाही आहेत.
पालखी तळावर मी बोललो आणि पालखी तळावर लगेच त्यांनी त्या या कागदामध्ये जी आरची कॉपी आहे, चोवीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये त्यांनी दिले. दहा कोटी जे राहिले होते ते कॉर्पोरेशनला द्यायला लावले आणि एक चांगल्या प्रकारचं काम तिथे पूर्ण करायचं काम पुढे झालं. लोकांची फसवणूक नको. खंडोबाची शपथ आणि हा देव तुमचा इतका जागृत आहे ना, त्याची शपथ घेऊन सांगतो, एक शब्द सुद्धा खोटा नाही. अन्याय झाला होता तो अडीच तीन वर्ष. अरे बोंबलत होतो मी प्रत्येक वेळी, माझा मुख्यमंत्री होता उद्धव ठाकरे. म्हणून मी काय म्हणतो, आपला पक्षाचा काही संबंध नाही. आपल्याला एक केलं पाहिजे, एक जे प्रामाणिकपणे ज्यांनी केलं त्यांना केलं बोललं. आज सगळे आपण एकत्र आहोत. पाणी सगळ्यांची आवश्यकता आहे, पण म्हणून सत्य लपवता येणार नाही. बोलता बोलता कोणतरी बोललो, मग का द्यायची मतं आम्ही? जर आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी पंचवीस कोटी रुपये जर तुम्ही दिले नाही, आम्ही मतं का द्यायची? का म्हणून मतं द्यायची? प्रश्न आहे दोन्हीकडे, महाविकास आघाडी असो नाही तर महायुती असो. ऐका रे बा, महायुतीत आल्यानंतर नाही चालू झाली. मुख्यमंत्र्यांनी पंचवीस कोटी दिले, त्यावेळेस अजितदादा नव्हते, अजितदादा आत्ता आले. काम दोन ऑगस्टला पैसे दिले, सतरा ऑगस्टला जी आर निघाला, पैसे दिले. आज आज बरोबर होत आपण, आम्हाला काय आनंद आहे. पण याचा अर्थ सत्यता तुम्ही दूर नाही ठेवू शकत सगळ्यांना. म्हणून मी विचारलं, कटू सत्य ऐकायची हिंमत आहे? एक मिनिट. अरे बाबा, साडेसात कोटी कंपल्शन होता, दहा टक्के पैसे द्यायचा उपकार नाही, ते कंपल्शन होतं. त्यातले चार कोटी आपण ठेवले. तर हा तो मी घेतो, तो विषय महत्वाचा घेतो. पाण्याचं म्हणून मी माझं नाही मी सांगत, विजय आपला गणेश, विजय शिवतारेंचं महत्व नाही. विजय शिवतारे तुमचा नाव माझं महत्वाचं नाही, लोकांसाठी कळकळीने लढलं पाहिजे, तो राग आहे माझा. चार लाख पस्तीस हजार लोकांना पाणी देण्यासाठी अडचण केली, हे तो राग आहे. पुढचं काय असेल ते पुढचं राजकारण बघू. टॅक्सचा विषय आला. अरे एवढी सगळी कामं गणेश साडेसहाशे तू माझ्यावरच होता, साडेसहाशे कोटीची कामं केली पाच वर्षामध्ये. मंदरवाडी ते तुमचा खरी मशीन तो त्र्याहत्तर कोटीचा रस्ता स्पेशल रिपेअर मध्ये केला. तीन कोटीच्या वर एका तालुक्याला मिळत नाही. चंद्रकांत दादांनी आणि व्यंकट यांनी मुख्यमंत्र्यांनी त्र्याहत्तर कोटी रुपये दिले.
त्या सगळ्या ब्रिज, सगळे ब्रिज घ्या, रस्ते घ्या, चालता येत होता का तुमच्या याच्यामध्ये भेकराईनगर पापडी वस्तीमध्ये? सगळे ब्रिज. तुझ्या एरियामध्ये गलगानगरमध्ये काय होत? एकवीसशे एकवीस गल्ल्या. शेवटी आचारसंहिता लागली त्या दिवशी रात्री राहिलेल्या तीन गल्ल्यांची कामं ऑर्डर काढून घेतली आणि ती आचारसंहितेत चालू होती. तुमचा मेन रोड पासून ते संजुदा कॉम्प्लेक्स पर्यंत कॉन्क्रीटचा रोड आचारसंहितेत चालू होता. रात्री अकरा वाजता ऑर्डर काढून घेतली. माझं मोठेपणा सांगत नाही, माझी तळतळ लोकांच्यासाठी आहे. लोकांनी काय केलं मला त्याच्याबद्दल हे नाही. एवढं करून सुद्धा राजकारण म्हणून जर काम झालं तर चुकीचं होतं. कसा लोकशाहीवर विश्वास राहील, कसा लोकशाहीवर विश्वास राहील? आणि म्हणून मित्र, आता पुढचा विषय सगळ्यात महत्वाचा तुमच्या आमच्या कळीचा टॅक्स. कुठे आहेत दिलीपराव? आहेत ना? माझी दिलीपरावांनी सगळ्या गावातल्या लोकांची मिटिंग झाली दहा वाजता. मी म्हटलं बाबा मला माहिती आहे याच्यातून काय मार्ग काढावा लागेल, आपण सगळ्यांनी मतदान व्यवस्थित करा, आपण करू. माझ्यानंतर अर्धा तासानंतर याच दिलीपरावांची आणि काही प्रमुख लोकांची बैठक काँग्रेसचे विद्यमान आमदार आणि त्यांचे बंधू यांच्याशी झाली गणेश. आणि काय सांगितलं त्यांनी, मी आयुक्त आहे, ॲडिशनल आयुक्त आहे, मी तुमचा टॅक्स कमी करून देईन, मी सर्व काही ते तुम्हाला मदत करेन, भावाला मतदान करा. लोकांनी केलं मतदान, दिलीपराव केलं सगळ्यांनी मतदान. एवढं काम करून तुम्ही मला पाडलं तरी तळतळ कुणाला होती? Vijaybappu Shivtare. लोकांच्या बाबतीतली सत्ता आली ताबडतोब पाण्याच्या कामाला हात घातला. सत्ता आली सगळ्यांकडे कोण कोण गेलं नव्हतं मला सांग, सगळ्या नेत्यांकडे सगळे गेले होते फाईल घेऊन, सगळ्या फाईल फेकल्या, काय होणार नाही. आणि मग माझ्याकडे आल्यानंतर मी विचार केला काय करायचं. कायदेशीर अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं की महाराष्ट्र राज्याचा कायदा एका आपल्या भागासाठी बदलता येणार नाही. म्हणजे कायदा बदलता येणार नाही तर काय करायचं? आपली गावच बाजूला काढली, गावं बाजूला काढली आणि आपली नगर परिषद केली. दोन हजार सतराला गावं गेली होती, एक नगरसेवक इथे आणि एक नगरसेवक तिथे. कोण येत होतो? कोणाला जायची काय, गरीब माणूस कुठे एखादं झाकण फुटलं काय येऊ शकत होता का? नाही. आणि म्हणून नगर परिषद केल्यानंतर निश्चितपणे त्याचा फायदा आपल्याला होईल. बारामतीची जेवढी लोकसंख्या आहे तेवढीच लोकसंख्या आपली आहे. चाळीस नगरसेवक होतील आणि गल्ल्या गल्ल्यातून आपल्या लोकांना चांगली ग्रामपंचायत सारखी सोय होईल. पण त्याचबरोबर नगर परिषद केल्यानंतर ग्रामपंचायतला जे फंड मिळत नाही केंद्र सरकारचे, राज्य सरकार, ते मिळतील. आपला टॅक्स आपण ठरवू शकतो. म्हणून मुख्यमंत्र्यांकडे जाऊन अधिकृत दोन तीन बैठका घेऊन वर्षा बंगल्यावर हा निर्णय घेतला गेला. राजकारणातले काही लोक असतील, देव सुद्धा त्यांना माफ करणार नाही. जे कोणी खोटं काम करत असतील ना, वाटोळ होईल त्यांचं. मी तुम्हाला मोहळपणे सांगतो.
काय तिथे बोलले? काय नाही, दहा मिनिटात मुख्यमंत्र्यांनी हे खाता खाता निर्णय घेतला. जे आले, ज्यांना प्रामाणिकपणे मी सगळ्या पक्षाचे लोक घेऊन गेलो होतो, त्यातलाच एका पक्षाच्या माणसाने काय नाही म्हणे आपण काय पोहे खाल्ले आणि झाला निर्णय. अर्धा तास चर्चा, एक तास चर्चा झाली वर्षा बंगल्यावर. कोण कोण होतं? पुणे कमिशनर होते, पीएमआरडीचे सगळे टॉपचे अधिकारी होते, नगर विकास एक, नगर विकास दोन, additional chief secretary, chief secretary सगळे. आणि घरी येऊन इकडे टिंगल करता तुम्ही. बारा पट टॅक्स देणं कोणाला शक्य आहे? कोणाला शक्य आहे? पाच रुपये स्क्वेअर फीटचा टॅक्स कमर्शियलचा आठ रुपये, बारा पट. ज्या ग्रामपंचायतीमध्ये तीन लाख रुपये टॅक्स होता त्याला एकोणचाळीस लाख रुपये सरचार्ज सकट, एकोणचाळीस लाख. मला आठवतंय ज्या दिवशी मी ते सक्सेस करून आलो, देवाला मी पाया पडायला इथे आलो तर मला एक कोणतरी हे भेटला ग्रामस्थ, काय ना काशीनाथ दादा, म्हणाला बापू एवढं चांगलं काम केलं, फाशी घ्यायची वेळ आली होती आमची. गेलं चुलीत राजकारण. काही लोकांना ही गावं नको होती, कशासाठी? राजकारणासाठी. कुठून भरणार? सर्वसामान्य माणसाला दोन हजार पाचशे रुपये फ्लॅटला टॅक्स होता, तो सोळा हजार झाला. मला एका व्यक्तीने सांगितलं, बापू माझा पगार आहे बारा हजार, मी एमआयडीसीत काम करतो, हे पतपिढीमधून कर्ज घेऊन वीस लाखाचं घर घेतलेलं आहे, तीनशे फुटाचं. याला जर सोळा हजार टॅक्स आला तर मला महिन्याला किती जात आहे? दोन अडीच हजार रुपये. त्या पतपिढीचं व्याज आहे माझा सगळा हप्ता आहे आठ हजार रुपये, मी खाऊ काय? लोकांची वस्तुस्थिती पाहिली म्हणजे राजकारण करणाऱ्यांचं कधी भलं होणार नाही. नाही तर नको. आपण सगळ्यांना विश्वासात घेतलं, सोनाईला आप्पाच्या त्याच्यामध्ये मिटिंग घेतली, ए टू झेड सगळ्या पक्षाच्या लोकांनी खाली उभं राहून काय सांगितलं, नगरपालिका करा. त्यावेळेस लोकांना वाटलं, अरे कुठली नगरपालिका होणार आहे, विजय शिवतारे काय वेळा झालाय का, बघू आपण आपलं नक्त भेऊ, सगळे बोलले. सगळ्यांनी भाषण केली की नगरपालिका करा. आणि म्हणून सगळ्यांचा विश्वासात सगळ्यांची आपण तो प्रस्ताव पुढे नेला, सगळ्या पक्षाचे लोक घेऊन गेलो. मुख्यमंत्र्यांनी निर्णय दिला. दोन ऑगस्टला जेव्हा मुख्यमंत्री आले होते त्यावेळेस खाली त्या मला वाटते एक स्टेज टाकलं होतं आणि उरळी फाट्यावर पाठीमागे त्यांनी सांगितलं, जे लोकांच्या फायद्याचं आहे, जी लोकांची मागणी आहे, मुख्यमंत्री म्हणून मी करायला कटिबद्ध आहे. आणि त्यांनी ते केलं.
एक जी आर निघाला, दोन जी आर लागतात. एक पहिला जी आर प्रथम नोटिफिकेशन आणि मग सूचना आणि हरकती. सात दिवस सूचना हरकतीला दिल्या, लोकांनी सूचना हरकती घेतल्या आणि नंतर दुसरी अधिसूचना काढण्यासाठी बारा ऑक्टोबरला मुख्यमंत्र्यांनी बैठक लावली. त्याच्या अगोदर कोर्टात गेले लोक. एका बाजूने काय दिलीपराव, कुणाचे नाव काय महत्वाचं नाही, कोर्टात गेले हायकोर्टामध्ये, हे नगरपालिका होऊ द्यायची नाही. चीफ जस्टिस डॉक्टर, आम्ही पाच वकील लावले होते, एवढे निष्णात वकील की त्यांनी दिवस रात्र फ्रायडे सॅटर्डे संडे आणि सोमवारी हेरिंग होती. काय दिलीपराव, सगळे सुप्रीम कोर्टाचे निर्णय टाकले गेले आणि डॉक्टर चीफ जस्टिसने केस दावा फेकून दिला आणि सांगितलं की सात दिवसाचं जे सूचना आणि हरकती मांडायची जी तुम्हाला मुभा होती त्याच तुम्हाला जर हरकती मांडता आल्या नसतील तर पुढच्या दहा दिवसामध्ये तुम्हाला आणखी दहा दिवस देतो, सूचना हरकती मांडा. पण इकडे काय सांगितलं गेलं, फेटाळला. हायकोर्टाने सगळा दावा फेटाळून टाकला. पुढे आमचं दुर्दैव की दुसरी बारा ऑक्टोबरला दुसरी सूचना निघणार होती, त्यावेळेस एक सुप्रीम कोर्टात दावा होता आणि त्या दाव्यामध्ये पुणे शहरात जेवढे वॉर्ड आहेत ते वॉर्ड कुठचाही वॉर्ड फोडायचा नाही असा सुप्रीम कोर्टाचा निर्णय होता. जोपर्यंत इथले निर्णय लागत नाहीत ओबीसी अमुक तोपर्यंत बदल कुठचाही करायचा नाही, सतराचाही नाही करायचा आणि एकोणीसचा नाही करायचा, काहीच करायचं नाही. त्याच्यामध्ये आम्ही अडकलो, कारण जर आम्ही नगरपालिका केली असती तर वॉर्ड फुटले असते आणि तीन प्रभाग डिस्टर्ब झाले असते. एखाद्याने कोणाला हायकोर्टात ज्याला जमलं नाही ना, हायकोर्टातून उडवून दिलं, त्याने कुठेतरी सुप्रीम कोर्टात सुप्रीम कोर्टाचे अवमान होतोय असं दाखलं हे करून अडचणीत आणतील म्हणून आम्ही थांबलो. आणि बारा ऑक्टोबरला म्हणून मुख्यमंत्र्यांनी निर्णय असा दिलाय की ज्या दिवशी सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागेल त्याच दिवशी फुरसुंगी आणि देवाच्या ओळीची अधिसूचना काढण्याचे निर्देश दिले, त्याच दिवशी, सेम डे. त्यामुळे तोही निर्णय झालेला आहे. परवा दादा जेव्हा होते त्यावेळेस ते माऊलीने वगैरे आपलं हे कपिलने दिलं की बाप दादा हा निर्णय झालेला आहे. काय निर्णय झाला तोपर्यंत त्याला वेळ लागेल समजा तो निर्णय आला, म्हणून मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला की जर कॉर्पोरेशनला शंभर रुपये टॅक्स असेल तर दोनशे रुपये घ्यायचा बस.
ग्रामपंचायतचा टॅक्स शंभर असेल तर दोनशे दुप्पट घ्यायचा. इलिगल आहे, तुम्ही आला सतराला याला आणि सतराला आल्यानंतर तुम्ही दोन हजार बारा साली बांधलेली पोल्ट्री आणि दोन हजार बारा साली शेतात बांधलेला आमच्या शेतकऱ्याचा बंगला अनधिकृत करून तुम्ही तिप्पट त्याला चार्ज लावणार असाल तर चालणार नाही. वसूल तर काय होतच नाही, लोकांना त्रास कशाला पाहिजे. आणि तो निर्णय घेतला, तो धोरण करायला लावलं, ते धोरण आज झालेलं आहे. कदाचित उद्या निर्णय केला जाईल आणि दुप्पट टॅक्स हा लावला जाईल आणि जिझिया करातून तुमची सगळ्यांची मुक्तता होणार आहे. विजय शिवतारेंनी हा निर्णय घेतला, स्वतःला गस लावून घेतलाय, फक्त वेळ नाही. सात बारा जर घ्यायला गेला ना तुम्ही तलाट्याकडे तर फक्त शिक्का मारायचा असतो, तर तो काय करतो तुम्हाला सगळ्यांना माहिती. एवढी सगळी डिपार्टमेंट सगळीकडे प्रामाणिकपणे करत आपण तो निर्णय घेतलाय आणि तो निर्णय झालाय. मला आता गणेश बोलत होता, महानगरपालिका का पाहिजे हो पुणे नगरपालिकेला, पुणे महानगरपालिकेला आमची गावं का पाहिजे आहेत? सोन्याची कोंबडी आहे, टॅक्स बारा पट करून वसूल करता येतोय कायद्याने, मरून जातील लोक. आणि दुसरं काय, पुण्यातले वाडे वगैरे तोडून पैसे नाही मिळत, डेव्हलपमेंट चार्जेस कुठून मिळणार आहेत? ह्या सगळा एकोणीसशे सत्त्याण्णव ला डीपी झाला, कसली कॉर्पोरेशन एकोणीसशे सत्त्याण्णव ला डीपी झाला, आजही survey number thirty nine Dattanagar D P road आजही करू शकत नाही. सत्त्याण्णव. परवा मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले कमिशनरला की ताबडतोब काय असेल ते ऍक्शन. दोन हजार सतराला आम्ही आलोय, कशाला पाहिजे महानगरपालिकेमध्ये? काय मिळालं आम्हाला? पाणी मिळालं, रस्ते मिळाले, काय मिळालं? अरे डीपी तरी झाला का? डीपी सहा तीन आणि तीन सहा वर्षात डीपीचा प्रारूप आराखडा तरी झाला का? उंडरी पिसोळी सगळी गावं आले, पाण्याची व्यवस्था झाली काय? कशाला पाहिजे? ड्रेनेजचं काम झालं काय? मग कशाला आम्हाला महानगरपालिकेत जायचं? काही ठराविक लोकांचा स्वार्थ म्हणून नाही होणार. उरुळी देवाची स्वतंत्र नगरपालिका होणार म्हणजे होणार. आमचा टॅक्स आम्ही ठरवू, आम्हाला चाळीस नगरसेवक मिळतील, लोकांचं चांगलं कल्याण होईल. बापू असेल की नसेल पण एक चांगली नगरपालिका बघा. पुण्याचं उदाहरण तुम्हाला सांगतो. पुणे महानगरपालिका होती आणि पिंपरी चिंचवड त्याच्यातच घुसवलेलं होतं. मगर साहेबांनी लढाई केली आणि सांगितलं नाही, सेपरेट नगरपालिका करायची. तीन लाख लोक होते फक्त, तीन लाख आपल्या एवढेच. पिंपरी चिंचवडची नगरपालिका केली गेली आणि आज इतका तिचा उत्कर्ष झाला की एशिया खंडातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिकेला पुणे नाहीये, पिंपरी चिंचवड आहे. उद्या तोच इतिहास इथे गिरवला जाईल. पिंपरी चिंचवड नंतर महापालिकेत आज नगरपालिका असेल, उद्या महापालिका आपण करू आणि राज्यातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका आपली होणार, याच्यात माझ्या मनात डाऊट नाही.
इंटरनॅशनल एअरपोर्टवर होत आहे. सगळ्यात जास्त वाघोलीला वगैरे काय झालं होतं, तिकडे एअरपोर्ट होता. आता हा इंटरनॅशनल एअरपोर्ट साडेसहा हजार एकर झाल्यावर तुमच्या गावांना पैसे, जमिनीचे पैसे काय होईल, डेव्हलपमेंटचं काय होईल, लोकांना रोजगार काय मिळेल, नोकऱ्या काय मिळतील, सगळ्या ग्रोथ इंजिन, सगळा पुण्याचा विकास हा आपल्या भागातून पूर्ण जेजुरीपर्यंत जाणार आहे. आणि पुरंदर तालुका हा पुणे नवीन पुणे होईल. हजारो कार्यकर्त्यांना त्याच्यापेक्षा त्याचं खोटं सांगून काम करणाऱ्या लोकांना वर आम्हाला सांगितलं आमदारांनी साडेबाराशे कोटीची योजना गुंजवणीची स्वतःच्या पैशाने खर्च करून तू तुझे पैसे दोनशे कोटी, दहा पिढ्यांपासून तुझे सगळं मिळून कमवले दोनशे कोटी, साडेबाराशे आणलं कुठून? पण लोकांनी खोटं बोललं, इथे टॅक्स बद्दल खोटे बोललं, तिकडे पाण्याबद्दल खोटं बोललं. आणि अशा खोट्या लोकांच्या पाठीमागे जाऊन जर चांगलं काम करणाऱ्या माणसाला साडेसहाशे कोटीची कामं, माझं आव्हान आहे एकोणीसशे सदुसष्ट पासून ते दोन हजार चौदा पर्यंत मी सत्तेत येईपर्यंत जेवढे फंड आहेत ना माझ्याकडे पुरावे आहेत, कागदपत्र सकट, त्याच्या पाचपट फंड पाच वर्षात मी आणलं. प्रायव्हेट बिल्डिंग झाल्या होत्या सगळ्या, आपल्याच लोकांनी केल्या होत्या, आपलीच माणसं होती, गेली निघून, प्लॉटिंग केलं, बिल्डिंग झाल्या, रस्ते नाही. तर तुम्ही बघा ना, आता मी त्या भोसलेनगरला आता मी एक कोटी तीस लाखाचा रस्ता केला, चालता येत नाही. हा मग पाडायचं कशाला? आता करता आलं मी एक कोटी साठ लाखाची, मी काय आता आमदार नाही, खासदार नाही, पण राजा राजा असतो, लक्षात घ्या, तो खुर्चीवर असो की नसो. विमानतळ पळवलं गेलं होतं, त्याच्याबद्दल काही नाही. आणि म्हणून मी पक्ष सुद्धा का सोडला, विमानतळ पळवून सुपेला नेण्याची शेवटची सही आदरणीय उद्धव ठाकरेंनी केली होती, म्हणून त्यांना मी जाब विचारला. गुंजवणीसाठी माझी किडनी गेली आणि महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर धरण मी पूर्ण केलं होतं, तेराशे कोटीची पाईपलाईनची ऑर्डर दिली. आणि जोपर्यंत पाणी जोपर्यंत पुरंदरला पाणी येत नाही, बंद पाईपलाईन होत नाही, तोपर्यंत साठ